अजित पवारांना घेतल्याने नुकसान नाही, उलट भाजपची मतं वाढली, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी मांडलं अर्थमॅटिक. लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला केवळ 17 जागांवर विजय मिळालेला आहे. विशेष म्हणजे भाजपने महायुतीमध्ये ajitpawar यांचा सुद्धा समावेश करून घेतला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकात महायुतीला 45पेक्षा जास्त जागा मिळतील असा दावासुद्धा भाजप नेत्यांनी निवडणुकीत केल्याचं पाहायला मिळालं. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गरज नसताना महायुतीला स्पष्ट बहुमत असताना सुद्धा सोबत घेतल्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित ऑर्गनायझर या मासिकातून भाजपवर टीका करण्यात आली. भाजपने राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे नुकसान झाल्याचंही या मासिकातील लेखातून म्हटलेलं आहे. यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला केवळ 240 जागा मिळाल्या, याचं कारण म्हणजे भाजप नेत्यांचा अति आत्मविश्वास असल्याची टीका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित ऑर्गनायझर या मासिकात करण्यात आली आहे. संघाचे स्वयंसेवक रतन शारदा यांनी हा लेख लिहिला आहे. महाराष्ट्रात अजित पवारांसोबत हातमिळवणी आणि काँग्रेस नेत्यांना पक्षात प्रवेश दिल्याने भाजपला झटका बसल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच भाजप आणि शिंदेकडे आवश्यक बहुमत असूनही अजित पवारांशी हातमिळवणी का केली असा सवालही रतन शारदा यांनी लेखातून विचारला आहे. त्या संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रश्न विचारण्यात आला होता. यावर उत्तर देताना ajitpawar यांच्यामुळे आमची मतं वाढल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
ये माना जा रहा है कि ajitpawar को शामिल करना बोलेगा तो दाव उल्टा पड़ गया बीजेपी को, इसलिए आया हुआ है।
देखिए, मैं बार बार बता रहा हूं कि भारतीय जनता पार्टी को 1,49,12,139 वोट मिले थे 2019 में। अब भारतीय जनता पार्टी को 1,49,13,200 947 वोट मिले, 947। भारतीय जनता पार्टी के वोट कम नहीं हुए हैं, सीटें कम हुई हैं।
Bureau report, SBN Marathi, Mumbai.